अगदी कमी मेहनत लागणारी डिश म्हणजे पावभाजी. आणि त्याच्यात जर तुम्ही ही कुकरमध्ये बनवत असेल तर वेळ आणि मेहनत खूपच कमी लागते आणि टेस्ट रेस्टॉरंटपेक्षाही अगदी छान लागते. व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे मी खूप सगळ्या ट्रिक्स शेअर केलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. इथे सर्व भाज्या या पद्धतीने आपण कट करून घेतलेल्या आहेत. अद्रक आपण किसून घेतलेली आहे. अद्रक जर आपण कट केली तर ती याच्यामध्ये शिजली जात नाही. कुकरमध्ये आता आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण थोडेसे जिरे घालणार आहोत. दोन मोठे चमचे आता आपण याच्यामध्ये बटर घातलेले आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे आपण उभे चिरून घेतलेले आहेत, ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. बटर मेल्ट होण्याच्या आतच आपण कांदा घातलेला आहे, त्यामुळे आपल्या भाजीला बटरचा छान असा वास येईल. या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला फॉलो करायच्या आहेत, म्हणजे आपली पावभाजी एकदम छान होणार आहे. ट्रान्सलुसंट होईपर्यंत आपल्याला हे कांदा परतायचा आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं लसूण घातलेला आहे आणि दीड इंच आपण इथे किसलेलं अद्रक देखील घातलेलं आहे. कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा इथे हळद घालणार आहोत आणि यामध्ये आता एक कप सिमला मिर्च, एक कप फ्लॉवर, अर्धा कप याच्यामध्ये बीटरूट घातलेला आहे. याच्यामुळे रंग छान येण्यासाठी मदत होते. एक कप गाजर, एक कप मटर, दोन मध्यम आकाराचे साल काढलेले बटाटे, दोन मोठ्या आकारात चिरलेले टोमॅटो, एक ते दीड चमचा लाल तिखट. सर्व भाज्या आपल्याला पाच मिनिट छान परतून घ्यायच्या आहेत. दीड कप याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. फार प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीची टेस्ट ही बदलून जाईल आणि चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. कुकरला झाकण लावायचं आहे आणि आता याला लो फ्लेमवर चार शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल चार शिट्ट्या आणि पावभाजी तयार, असं नाही, पण नव्वद टक्के आता आपलं काम झालेलं आहे. पावभाजी स्मॅशरच्या साहाय्याने आता ही भाजी आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. आपण ही पद्धत फॉलो केल्यामुळे रंग आणि टेक्स्चर अगदी रेस्टॉरंट स्टाईल येणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. आता राहिला याच्यामध्ये पावभाजी मसाला ॲड करणं. तर आपण इथे एक कढई घेतलेली आहे, फोडणीची कढई आहे. त्याच्यामध्ये आपण तीन ते चार चमचे एवढं बटर घातलेलं आहे. बटरमध्ये कसलीही कुचराई आपण करणार नाही, नाहीतर आपल्या पावभाजीला टेस्ट येणार नाही. यामध्ये थोडासा कांदा घालून हे आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि कांदा एकदा परतला की नंतर आपल्याला याच्यामध्ये दीड ते दोन चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे. थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घालायची आहे, यामुळे स्वाद याच्यामध्ये एकदम छान येणार आहे. मसाला बटरमध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि हा मसाला आता आपण भाजीमध्ये ॲड करणार आहोत. अर्धा कप गरम पाणी मी या फोडणीच्या कढईमध्ये घालत आहे, यामुळे आपला मसाला देखील वाया जाणार नाही आणि कन्सिस्टन्सी मेंटेन होण्यासाठी मदत होईल. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत.
आणि वरून थोडंसं बटर हे तर आलंच. मुंबई स्टाईल पावभाजी करायची असेल तर पावावर देखील मेहनत करणं गरजेचं आहे. तर आता आपल्याला याला दोन भागामध्ये कट करून घ्यायचं आहे. बटर आणि पावभाजी आपण थोडीशी पॅनवर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये छान मस्त आपल्याला हे पाव परतून काढायचे आहेत, म्हणजे आपल्या पावाला देखील अगदी मस्त अशी टेस्ट येईल. आणि अशी ही चमचमीत आणि चटपटीत पावभाजी सर्विंगसाठी तयार आहे. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Katta Kitchen.